30 सेकंद सलग टाळ्या वाजवत राहायचं, 30 सेकंद जोरदार. मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो. सर्व सकल मराठा समाजाचे मनापासून धन्यवाद. आता इथे शांतता पाहिजे, आता केवळ शांतता पाहिजे. टाचणी पडली तरी आवाज झाला पाहिजे. सगळे खाली बसतायत. दादांनी सूचना दिल्यानंतर तुम्ही काळजी करू नका. यानंतर या बैठकीचं रूपांतर, महाबैठकीचं रूपांतर महासभेत करणाऱ्या सर्व मराठा समाजाचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत. या महानिर्णायक महासभेत महानिर्णय घेण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी छत्रपती शिवरायांचा मावळा, जिजाऊंचा सुपुत्र आणि मराठ्यांचा काळीज, प्रत्येक वादळ पेलांडली माझ्यात आत्मविश्वास आहे.
नेटवर्क चालू आहे का?
पायाखाली जमीन, पाठीशी आकाश आहे, मातीमध्ये पाय रोवून मी सह्याद्री सारखा ताठ आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, आता तुमची जरांगे पाटलांशी गाठ आहे. रखरखत ऊन आहे, आभाळातला सूर्य ताप, आभाळातल्या सूर्याला आपण सांगूया, तू तिथला सूर्य आहेस तर मी इथला सूर्य आहे. आपण दोघं करार करू, जग बदलण्याचा नवा थरार करू. तू ताऱ्यांना प्रकाशमान कर, मी मराठ्यांना प्रकाशमान करतो. आदरणीय दादांना विनंती करतो, आपण मराठा बांधवांशी, बंधू भगिनींशी जे अंतरवालीत उपस्थित आहेत आणि जे मीडियाच्या माध्यमातून घरी पाहतात, त्या सगळ्या मराठा समाजाला जोरदार टाळ्यांनी दादांचं स्वागत करायचं.
हिंदवी स्वराज्याचे
नेटवर्क गेलं बरं का? चालू आहे. चालू आहे ना?
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा.
आणि जे अशक्य होतं शक्य करून जमलेल्या माझ्या लाखो जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. काय बोलावं मलाच कळेना. तुम्ही काय करा, हे बघा, त्रास भोगले तुम्ही इथले सगळे याच्या बाहेर एक मिनिटाच्या आत व्हा, सगळे खाली बसा, म्हणजे हवा यायला आहे. हे तुमचे भाऊ नाहीत का? इकडचे सगळे खाली बसा आणि अंतर ठेवून बसा, म्हणजे सगळ्याला हवा लागत. चला इथले सगळे बाहेर व्हा, सगळे बाहेर व्हा तुम्ही. नसता मी त्या उन्हात ना त्या कॅम्पवर जाऊन. सगळे खाली बसा. टोटल उभा राहिलेल्या बाजूच्या भावांना माझी विनंती आहे, तुम्ही खाली बसा म्हणजे हवा येईल आणि अंतर ठेवून बसा म्हणजे सगळ्याला हवा लागेल. सगळे बसा प्लीज, मी विनंती केली तुम्हाला, तुम्ही सगळे खाली बसा चारही बाजूचे, म्हणजे आतल्या लोकांना हवा येईल. आणि अंतर ठेवून बसा म्हणजे कोणाला चक्कर येणार नाही. पटापट खाली बसा. अरे इथं काय होतं तुम्हाला याच्यावर बसून? तीनदा सांगितलं तुम्हाला, काय व्यासपीठावर हे कूलर चालू नाहीत का? चला आणले ते, हा ते चालू पण नाही केले.
कनेक्शन का जनरेटरला हे कमी म्हणायला सरपंच साहेब, रात्रीच आणून ठेवले
बसा खाली बसा सगळे, हवा नुसते जनरेटर
जनरेटरचं कनेक्शन.
इकडची करा पडदावर हे करा, तो हे नका करू, हे नाही ठेवा, आवाज येईल तिकडे तोंड करून बसा. मला बोलायचंय पटापटा, तुम्ही विनाकारण आरडाओरडा करू नका. इकडचे सगळे खाली बसा. ते पडदा बांधा वरी, ते पडदा वरी बांधा, बांधा लवकर.
या खाली या ना.
काय झालं? पुढे सरका थोडं, पुढे सरका, मीडियावाल्याला त्रास नका, पुढे सरका, पुढे पुढे सरका थोडं. बघा बरं सगळे खाली बसले की नाही? इकडचे इकडचे करून बसा ना, बसा लवकर बसा, पाठीमागचा हवा येईल इकडच्या लोकांना. करा वरी करा तेव्हा पडदा लवकर, नाही तर टाका सोडून त्याला पाठीमागं वर फेका त्याला. बघा आता फ्रेश हवा येईल सगळं. बसा खाली बसा सगळे.
नाही म्हणलं ना तर नाही.
व्यासपीठावरच्या खाली कुणी असले तर बाजूला निघा. माया आवाज येईल, व्यासपीठ पडन बरं का. यार खाली बसा ना, हवा येईल ना, खाली बसा. खाली बसताय ना तर बाहेरून जा.
लवकर बसा, ऊन पडलंय, आपले भाऊ सगळे उन्हात तळायला लागले. सावलीला बसणाऱ्यांना त्रास नाही होणार.